हाय, हॅलो, नमस्कार. मी गौरी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या केसांचीकाळजी कशी घेते, केसांना कोणत्या प्रकारचे हेअर मास्क अप्लाय करते, हेअर ऑइलिंग कशा पद्धतीनं करते, तर या संदर्भाचे व्हिडिओज तुमच्यासोबत शेअर करत असते, ज्याच्यामुळे माझ्या केसांसाठी मला फायदा होतो, तर तेच मी तुमच्यासोबतसुद्धा शेअर करत असते. आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी माझ्या केसांसाठी एक होम रेमेडी अप्लाय करणार आहे, तर तीच मी तुमच्यासोबतसुद्धा शेअर केलेली आहे. मलासुद्धा या होम रेमेडीचा ना भरपूर जास्त फायदा झालेला आहे, तर तीच मी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हालासुद्धा त्याचा नक्की फायदा होईल, कारण त्याच्यामध्ये ना सगळे ना घरातले इन्ग्रेडियंट्स वापरलेत. तर आजच्या होम रेमेडीसाठी ना मी इथं वापरते तांदूळ. तांदूळ आपल्या सगळ्यांना माहिती आहे केसांच्या आरोग्यासाठी खूप चांगला असतो. त्याचबरोबर तांदूळ आपल्या चेहऱ्याचा ब्राईटनेस वाढवण्यासाठी, चेहऱ्याचे डागधब्बे कमी करण्यासाठी सुद्धा खूप जास्त उपयोगी असतो. म्हणून अशा पद्धतीनं तांदूळ आज आपण आपल्या केसांच्या होम रेमेडीसाठी अप्लाय करणार आहे. तर इथं मी एक वाटी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये ना मी तांदूळ घेणार आहे. आता इथं जो कुठला रेग्युलर तांदूळ तुम्ही खाण्यासाठी वापरता तर तोच तांदूळ तुम्ही आजच्या होम रेमेडीसाठी घ्यायचा आहे. याच्यामध्ये कुठलाही स्पेसिफिक प्रकार नाही आहे. तांदळाचे जे काही बेनिफिट्स असतात तर ते आपल्या केसांना अगदी व्यवस्थितपणे मिळणार आहेत. तर इथे माझ्याकडे इंद्रायणीचा तांदूळ आहे, तोच आम्ही रेग्युलरमध्ये वापरतो, तर तोच मी घेतलेला आहे. तर हा जो तांदूळ आहे तर त्या आजच्या होम रेमेडीसाठी मी दोन चमचे इतका लागणार आहे, तर तेवढाच मी एका वाटीमध्ये घेतलेला आहे. आता हा तांदूळ जो आहे ना तो दोन ते तीन पाण्याने व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचा, कारण तांदळावर पॉ पॉलिश करताना किंवा तांदूळ टिकवण्यासाठी वगैरे आपण पावडर वगैरे लावून ठेवतो, तर त्यासाठी ना याच्यामधलं जे काही होम रेमेडीसाठी आपण वापरणार आहोत तर त्यासाठी दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने ना तांदूळ एकदम छानपैकी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता इथं तांदूळ मी एक ते दोन वेळा व्यवस्थित घासून अगदी धुवून घेणार आहे, जेणेकरून तांदळाला कुठलीही घाण वगैरे जास्त राहणार नाही. आता हा तांदूळ इथं मी ना व्यवस्थितपणे स्वच्छ धुवून घेते. आता मी इथं तांदूळ धुवून घेतलेला आहे. आता हा तांदूळ धुवून मी साईडला ठेवते. त्याचसोबत आपण वापरणार आहोत कांदे. कांदे आपल्या केसांच्या वाढीसाठी भरपूर जास्त फायदेमंद आहेत, कारण कांद्यामधले जे सल्फर असतं तर ते केसांच्या वाढीसाठी, टाळूच्या उत्तम आरोग्यासाठी खूप जास्त फायदेशीर असतं. त्याच्यासाठी मी इथं कांदेसुद्धा घेणार आहेत. आता मी ही होम रेमेडी ना वन टाईमसाठी करते, त्यासाठी तांदूळसुद्धा मी दोन चमचेच घेतलेले आहेत आणि कांदा जो आहे ना तर तो कांदासुद्धा मी छोटाच कांदा घेतला आहे. कांदा घेताना लाल कांदा घ्यायचा, ज्याचे बेनिफिट केसांसाठी खूप चांगले असतात आणि त्याच्यामधला सुद्धा अर्धाच मी यूज करणार आहे, कारण काय होतं ना, कांद्याचा थोडासा वाससुद्धा येतो, तर त्यासाठी पूर्ण अख्खा कांदा मी इथं वापरणार नाही. अर्धा कांदा मी इथं कट करून घेतलेला आहे आणि तो भिजवलेल्या तांदळामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे. आता कांदा व्यवस्थित स्वच्छ कट करून घ्यायचा, त्याचे तुकडे व्यवस्थित करून घ्यायचे. त्याच्यानंतर कांद्याची जी टरफलं असतात तर तीसुद्धा मी त्याच्यामध्ये ॲड केलेली आहेत, त्याचासुद्धा केसांच्या वाढीसाठी फायदा होतो. कुठलीही वस्तू आपल्याला फेकून द्यायची नाही. तर कांदा हे सगळं मिक्स आहे ना, तर ते हातानं व्यवस्थित मिक्स करते, थोडंसं एकजीव करते, जेणेकरून ना ते व्यवस्थित एकमेकांमध्ये डायल्यूट होईल, मिक्स होईल. आता त्याच्यानंतर ना मी इथं ना ह्या वाटीमध्ये मोठी वाटी घ्यायची, तुमचे केस जर मोठे असतील तर अजून मोठी तुम्ही घेऊ शकता. तर मी इथं मोठी वाटी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घालून ना हे व्यवस्थित मी ठेवून देणार आहे. आता इथं पाणी जे तुम्ही वापरणार ते व्यवस्थित चांगलं पाणी घ्यायचं, फिल्टरचं वगैरे पाणी घ्यायचं, बोरचं पाणी वगैरे घ्यायचं नाही, जेणेकरून आपल्या केस गळती बोरच्या पाण्यामुळे खूप जास्त होते. तर चांगलं फिल्टरचं पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला भिजत घालून ठेवायच्या आहेत. आता मी हे संध्याकाळी भिजत घालून ठेवणार आहे, कारण मला ते दुसऱ्या दिवशी सकाळी वापरायचं आहे. तर आदल्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला ही प्रोसेस करायची आहे. आता हे मी संध्याकाळी सगळं रेडी करून ठेवलेलं आहे. आता त्यानंतर ना दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तुम्ही बघताय हे मी ओपन करून बघितलेलं आहे वाटी, तर अशा पद्धतीने दिसतीये तुम्हाला. तर छानपैकी हे सगळं एकमेकांमध्ये ना मिक्स झालेलं आहे. तांदूळ जे आहेत ना आपले, तर ते थोडेसे मऊ होतात आणि हा जो कांदा वगैरे आहे ना तो पण सगळं हे जे तांदळाचा कांद्याचा जो अर्क आहे ना तर तो या पाण्यामध्ये उतरलाय. तुम्हाला थोडासा ना याचा कलरसुद्धा चेंज झालेला दिसत असेल. आता हे सगळं जे पाणी आहे ना तर ते आपल्याला अजून छान व्यवस्थित मिळण्यासाठी ना हे जे तांदूळ आहेत तुम्ही बघताय थोडेसे मऊ झालेत, तर ते मऊ झालेले तांदूळ, त्याच्यानंतर कांदासुद्धा थोडासा याच्यामध्ये मऊ झालेला आहे. तर हे हाताने छानपैकी कुस्करून घ्यायचं, जेणेकरून ह्याच्यातला जो काही सगळा अर्क आहे ना तर तो अर्क आपल्या या पाण्यामध्ये उतरला गेला पाहिजे. तर इथे आता मी हाताने ना व्यवस्थित कुस्करून घेते. तर आता बघू शकताय तुम्ही पाण्याचा कलर ना पूर्णपणे चेंज झालेला आहे, जेणेकरून तांदळाचे आणि कांद्याचे जे काही बेनिफिट आहेत ना तर ते सगळे आपल्या या पाण्यामध्ये ॲड झालेले आहेत आणि अशा पद्धतीचं पाणी आता दिसतंय आपल्याला. तर हे जे पाणी आहे ना हे पाणी मी एका वाटीमध्ये काढून घेते. आता यासाठी मी इथं गाळणी वापरली, गाळणीच्या मदतीनं हे पाणी सगळं ना गाळून घ्यायचं, कारण तांदूळ वगैरे थोडेसे बारीक राहिलेले आहेत, तर ते तांदूळ, त्यात तांदळाचा थोडासा अर्क, त्यानंतर कांदा वगैरे गाळणीच्या मदतीनं छानपैकी गाळता येतं. तर हे सगळं मी आता गाळून घेते. तर बघू शकता एक साधारणतः फुलपात्र भरून आपलं पाणी इथे निघालेलं आहे. आता हे जे पाणी आहे तर हे मी माझ्या केसांसाठी आज अप्लाय करणार आहे. तांदळाचं पाणी आपल्या केसांसाठी भरपूर जास्त फायदेमंद होतं. केसांचं जर तुमचे केस एकदम पातळ असतील आणि इन्स्टंट केसांचा व्हॉल्यूम जर वाढवायचा असेल ना तर अशा वेळी तांदळाचं पाणी खूप जास्त मदत करतं. त्याचबरोबर केसांच्या वाढीसाठी, केसांच्या आरोग्यासाठी तांदळाचं पाणी भरपूर जास्त फायदेमंद आहे. आणि केसांची वाढ खूप चांगल्या पद्धतीनं होण्यासाठी आपण कांदा वापरतो, तर कांदासुद्धा आपण याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आता हे जे वॉटर आहे आपल्या केसांसाठी अप्लाय करण्यासाठी रेडी झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं हे अप्लाय करताना ना जर तुमच्याकडे अशा पद्धतीची स्प्रे बॉटल असेल तर त्याच्यामध्ये ते भरून घ्यायचं, जेणेकरून ॲप्लिकेशन जे आपण आपल्या केसांवर करणार ना तर ते खूप इझी पद्धतीनं होईल, कारण हे खूप लिक्विड आहे. तर हे मी माझ्याकडे छोट्या पद्धतीची स्प्रे बॉटल आहे, याच्यामध्ये मी ॲड करून घेतलेलं आहे. आता हे मी ॲड केल्यानंतर ना स्प्रे बॉटलमध्ये आपण भरून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीनं स्प्रे करून पूर्ण स्काल्पवर आणि त्यानंतर केसांच्या पूर्ण लेंथवर तुम्ही अशा पद्धतीने अप्लाय करून घेऊ शकता. आता इथे स्कॅल्पवर अप्लाय केल्यानंतर ना छानपैकी थोडंसं मसाजसुद्धा आपल्याला करायचं आहे, जेणेकरून हे जे पाणी आहे ते आपल्या केसांमध्ये, आपल्या टाळूमध्ये खूप जास्त चांगल्या पद्धतीनं मुरून जाईल. तर इथं आता हे एवढं पाणी मी रेडी करून घेतलेलं आहे. आता हे पाणी रेडी करून घेतल्यानंतर आता मला सकाळी केस धुवायचे आहेत, तर सकाळी हे मी पाणी गाळून वगैरे घेतलं. आता हे पाणी रेडी आहे माझ्या केसांवर अप्लाय करण्यासाठी. तर आता हे जे आहे ना पाणी, अंघोळीच्या अगोदर अर्धा तास एक तास तुम्ही छानपैकी तुमच्या केसांवर व्यवस्थित अप्लाय करून ठेवू शकता. आता याच्या अगोदर ना मी केसांना थोडंसं काल संध्याकाळी तेल पण लावलेलं आहे, खूप जास्त लावलेलं नाही पण थोडंसं तेलसुद्धा लावले, कारण बऱ्याचदा असं होतं ना की आपण होम रेमेडी अप्लाय करतो, पण मी नेहमी माझ्या केसांवर तेलसुद्धा अप्लाय करते, ज्याच्यामुळे सुद्धा माझ्या केसांची वाढ खूप जास्त चांगल्या पद्धतीनं होते. बऱ्याचदा याच्यामध्ये किती दिवसांमध्ये फरक पडेल, नक्की फरक पडतो का वगैरे असे प्रश्न असतात पण कमेंट्समध्ये. पण काय होतं ना, होम रेमेडीना तसाही रिझल्ट येण्यासाठी थोडासा वेळ लागतो. कुणाला पंधरा दिवसात येतो, कुणाला महिन्यात येतो, कुणाला दोन महिन्यांमध्ये येतो. तर तो प्रत्येक व्यक्तीनुसार तो रिझल्ट हा वेगळा आहे, पण होम रेमेडीचा रिझल्ट नक्की येतो. तर त्यासाठी पेशन्स ठेवून आपल्याला या होम रेमेडी अप्लाय कराव्या लागतात. आणि केसांच्या बाबतीत ना केसांना ऑइलिंग करणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही होम रेमेडी इतर करा किंवा करू नका, पण केसांना ना नियमितपणे तेल लावणं खूप जास्त गरजेचं आहे, ज्याच्यामुळे खरोखर चांगल्या पद्धतीनं केसांची वाढ होते. आता हे व्यवस्थित तुम्ही बघितलं, मी स्काल्पला व्यवस्थित अप्लाय करून घेतलं. त्याच्यानंतर ना हेअर लेंथवर पण आपल्याला अशा पद्धतीने अप्लाय करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ना आपल्याला हलक्या हातानं केसांची मसाजसुद्धा करायची, जेणेकरून हे जे राईस वॉटर आणि ओनियन वॉटर आपण तयार केलेलं आहे तर ते केसांमध्ये छान पद्धतीने ॲब्सॉर्ब होईल, शोषलं जाईल आपल्या टाळूमध्ये, केसांमध्ये व्यवस्थित. आता हे अप्लाय केलं आहे, त्याच्यानंतर मी केस वगैरे थोडा वेळ बांधून ठेवते आणि त्यानंतर घरातली कामं. आता त्यानंतर ना अर्ध्या एक तास मी बांधून ठेवलं होतं, त्याच्यानंतर मी हेअर वॉश केलेला आहे आणि छान पद्धतीनं केस व्यवस्थित त्याच्याने निघतात. आणि जास्त तेल नाही लावलं तर आपल्याला शॅम्पूसुद्धा खूप जास्त क्वांटिटीमध्ये अप्लाय करायची गरज पडत नाही आणि तसंही खूप जास्त क्वांटिटीमध्ये शॅम्पूसुद्धा अप्लाय करायचा नाही, त्याच्यामुळे सुद्धा आपल्या केसांची गळती किंवा केसांचं आरोग्य खराब होतं. आता तुम्ही इथं बघू शकताय केस मी धुतलेले आहेत आणि छानपैकी ना केस आता मी नॅचरली सुकवून घेते. कोणत्याही इलेक्ट्रिक गोष्टीचा वापर करायचा नाही केस सुकवण्यासाठी सुद्धा. अशा छोट्या मोठ्या गोष्टीसुद्धा आपण अप्लाय करायच्या, ज्याच्यामुळे सुद्धा आपल्या केसांचं आरोग्य चांगलं राहतं.
तर अशा पद्धतीनं छानपैकी तुमच्या केसांसाठी हे वॉटर खूप जास्त बेनिफिशियल ठरेल. मलासुद्धा याचा खूप जास्त चांगला फायदा झाला, म्हणूनच ही होम रेमेडी मी तुमच्यासोबतसुद्धा शेअर केलेली आहे. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you so much.